डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीरभद्र विद्यालय या ठिकाणी आज बारावीच्या बोर्डाचे पेपर सुरू झाले. विद्यार्थ्यांकडे कुठल्याही प्रकारची कॉपी आढळल्यास त्या विद्यार्थ्यांवर वीरभद्र विद्यालयाचे प्राचार्य कारवाई करणार आहेत. पेपरला बसलेल्या विद्यार्थ्यांनी कॉपी करू नये यासाठी घारगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं या वीरभद्र विद्यालयाला बंदोबस्त दिला गेला. संपूर्ण शैक्षणिक वर्षभर विद्यार्थी मेहनत करतात, अभ्यास करतात. त्यांनी चांगल्या प्रकारे पेपर सोडवावेत यासाठी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी वीरभद्र विद्यालयाचे शिक्षक यांनी शुभेच्छा दिल्या.
वीरभद्र ज्युनियर कॉलेज साकूर या ठिकाणी आज बारावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू होत आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी झिरो दोनशे छत्तीस क्रमांक या केंद्राच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आता मुलांची चेकिंग होत आहे. मुलांची चेकिंग घेतल्यानंतर या ठिकाणी असं आढळतंय की मुलांकडं फारसं काही आढळत नाही आणि मुलांनी अभ्यास केलेला आहे आणि मुलं अगदी अभ्यास करून परीक्षेला सामोरे जात आहेत. या ठिकाणी आज एकूण सहाशे सतरा विद्यार्थी या सेंटरवरती झिरो दोनशे छत्तीस वरती प्रविष्ट झालेले आहेत आणि या सेंटरचं कामकाज पाहण्यासाठी या ठिकाणी जवळजवळ प्राध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक असे मिळून पंचवीसचा स्टाफ आहे आणि हे सर्व लोक परीक्षा घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. अशा पद्धतीनं या केंद्राची माहिती आहे आणि मी पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थ्यांना या केंद्राच्या वतीनं केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, प्राध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. या ठिकाणी घारगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी या केंद्रावर बंदोबस्त ठेवण्यासाठी सज्ज आहेत.
बारावीची जी परीक्षा आहे ती सुरू होत आहे. या ठिकाणी या केंद्रावर सहा शाळांची मुलं प्रविष्ट झालेले आहेत आणि अगदी भयमुक्त वातावरणामध्ये या ठिकाणी यापूर्वी परीक्षा पार पडलेल्या आहेत. दोन हजार पाच पासून आज तागायत कोणत्या प्रकारे या केंद्राला कोणत्या प्रकारचं गालबोट लागलेलं नाही, कारण आम्ही कोणत्या प्रकारची कॉपी या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची दक्षता सातत्याने आमचे सुपरवायझर त्या ठिकाणी घेत असतात आणि मुलांना त्यांना त्यांच्या स्वच्छंदी वातावरणामध्ये त्या ठिकाणी परीक्षा जी आहे ती देता येते. आणि म्हणून मी या ठिकाणी आमच्या केंद्राच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि याही पुढे अशाच पद्धतीने हे जे केंद्र आहे ते व्यवस्थितपणे, सुरळीतपणे पार पडेल अशा पद्धतीची ग्वाही या ठिकाणी मी शाळेच्या वतीने आणि या केंद्राच्या वतीने देतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.